नमस्कार मित्रांनो, Technical Gyan आणि नवीन अपडेट या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की सोन्याचे भाव कोसळल्यानंतर पुन्हा वधारले. मुंबई पुण्यातील 10 ग्रॅमची किंमत आता किती? चला तर जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, बाजारात गेल्या काही दिवसापासून सोन्याच्या दरात सातत्याने घसरण होत होती. मात्र सोन्याच्या दरात पुन्हा एकदा आज बदल झालेला पाहायला मिळतोय. कारण मित्रांनो, सोन्या चांदीच्या दरामध्ये रोज बदल होत असतात. कधी सोन्या चांदीच्या दरात वाढ होते तर कधी घसरण पाहायला मिळते. आज गुरुवारी सोन्याच्या दरात बदल झाल्याचे पाहायला मिळाले आहे, तर चांदीच्या दरातही बदल झाला आहे. चला तर मग जाणून घेऊया आजचे भाव काय असतील. चला तर बघूया. मित्रांनो, 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याची किंमत आज रुपये 71,650 रुपये असून मागील ट्रेडमध्ये या मौल्यवान धातूची किंमत 69,940 रुपये प्रति 10 ग्रॅमवर बंद झाली होती. तर बुलियन मार्केट या वेबसाईटनुसार चांदी 84,880 रुपये प्रति किलोने विकली जात आहे. मागील ट्रेडमध्ये चांदीची किंमत 80,800 रुपये प्रति किलो होती. उत्पादन शुल्क, राज्य कर आणि मेकिंग शुल्कामुळे सोन्याच्या दागिन्याच्या किमती भारतभर बदलतात. मित्रांनो, बुलियन मार्केट वेबसाईटनुसार तुमच्या शहरातील आजचा दर किती असणार? मुंबईमध्ये 22 कॅरेट सोन्याचा दर प्रति 10 ग्रॅम 65,679 रुपये आहे, तर 24 कॅरेट सोन्याचा दर हा 71,650 रुपये प्रति 10 ग्रॅम आहे. तर पुण्यामध्ये प्रति 10 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचा दर 65,680 रुपये इतका आहे, तर 24 कॅरेट सोन्याचा दर 71,665 रुपये इतका आहे. तर नागपूरमध्ये प्रति 10 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचा दर 65,670 रुपये इतका आहे, तर 24 कॅरेट सोन्याचा दर 71,660 रुपये इतका आहे. नाशिकमध्ये प्रति 10 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचा दर 65,679 रुपये इतका आहे, तर 24 कॅरेट सोन्याचा दर 71,630 रुपये इतका आहे. मित्रांनो, 22 आणि 24 कॅरेटमध्ये काय फरक आहे? सोने खरेदी करताना सराफाकडून असे विचारले जाते की तुम्हाला 22 कॅरेटचे सोने खरेदी करायचे आहे की 24 कॅरेटचे. त्यामुळे तुम्ही देखील हे जाणून घेणे आवश्यक आहे. तुम्ही खरेदी करताय ते सोने काय शुद्धतेचे आहे ते तुम्हाला माहिती असणे गरजेचे आहे. मित्रांनो, 24 कॅरेट सोने हे 99.9% शुद्ध असते, तर 22 कॅरेट सोने हे अंदाजे 91 पॉईंट शुद्ध असते. म्हणजे 22 कॅरेट सोन्यात तांबे, चांदी, जस्त यासारख्या 9% इतर धातूचे मिश्रण करून दागिने तयार केले जातात. तसेच 24 कॅरेट सोने शुद्ध असले तरी त्याचे दागिने बनवता येत नाही. त्यामुळे बहुतेक दुकानदार 22 कॅरेटमध्ये सोने विकतात. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळेल.